मित्रांनो आता आता चला आपण जाऊया. ए या हो मित्रांनो, आम्ही गाडा केलाय. हा तर चला.
हा
मित्रांनो चला आता आपण गाडा आणलाय. गाडा म्हणजे मित्रांनो आम्ही गाडा गेलेला माझ्या सायकलीचा. पोरं मोडते ती, पडायला लागले ती. मित्रांनो या पोरांच्या तोंडात काय पण येतंय. बरं मित्रांनो मी बघतोय घाण वगैरे येतंय मित्रांनो तोंडातनं, तर तुम्ही जरा त्यांच्या बाप्पांना मी सरळ बोलतो का गाडा. या या कुत्र्याला बसो, या कुत्र्याला अरे सोड की. घेतल्या कसा?
बाबा आम्ही गाडा फिरवणार आहे, आम्हाला लाईक करा.
कोण आहे रे घेता? आम्हाला लाईक करा, पण या समन्यासनी लाईक करू नका.
ए शुभ्या तसं शिवाय देऊ नको या. दाद्या पण बघत असतोय माहिती का, सगळी माणसं लोक बघत असते ती.
कुठला झाला? कुठला दादा?
मित्रांनो आई माधुरच्यात पोर आहे ती, तिथं काय समजून घेऊ नका. या
बरं मी गाड्या बसा या
चला बर मित्रांनो, आज आमच्या गाड्या बसाया आज आलोय आपण पाठीमाग. दुसरं काय तिकडे आम्ही काय येतो मित्रांनो. तर आज आलो आपण आता रस्त्याचं झालं.
दादाला दादाला दादाला
चला मित्रांनो, मित्रमंडळ चला मित्रांनो, चला चला चला.
ही नाही तारखे मागे गेली.
मी आज लय खुश आहे कारण का आज सण आहे म्हणून. बघा बैलाला पळू घे, बैल काय हे करतोय का?
घेऊ खाली.
जा सामान जा जा.
घेऊन ये आपला
ए हातार घेऊन ये सामान आपलं
आपला मोळा घेऊन.
मोळा. मित्रांनो याला खेळा म्हणते ते, पण त्यांच्या तिकडे इथलं परत मोळ म्हणते ते. आमच्या इथं
मित्रांनो ती का लाईट आहे का भैया?
होय
लाव की बघ.
मित्र हो का हो का हो का हो का. एक इथं दोन, एक एक एक. तर इथं एक टाकायची हो. का मित्रांनो इथं एक काय होय काय.
भावानो आम्हाला लाईक करा नक्की ना.
एक
बघा आम्ही बी कसं होतं.
मित्रांनो मित्रांनो, ओ मेरा जोश आ रहा है मित्रांनो, लय जोरात आलाय बघा.
दोघं भाऊ आहेत आम्ही.
ए गाडा दिलाय आम्ही आता एकच सांगितलं, परत जर हे केलं तुझं मग दांडकच आहे मग.
गाड कोणाला दिलंय?
बाहेर कोणाचा
अरे भैया माळावलं कसं सुधीर खेळतात माहितीये का? गडी हल्ल्याशिवाय आठवत नाही ती घरी.
काय तसंच की सुरेल तो का मित्रांनो, का ती माळ आम्ही म्हणतो का
गडी वरच्या पोर खाली बी पाणी.
भैया भैया हिला दाखव, हिला दाखव भैया.
यार सर. हो का मित्रांनो, तिकडे खेळते मित्रांनो. 13 जणी आलाय सर.
मित्रांनो
हो या खास धावतो मित्रांनो. आज तोवर आम्ही धावत नाही, आम्ही काय काय करतोय धावत नाही आम्ही, जरा इकडे बोलू.
बघा मित्रांनो आमचा गाडा
बघा मित्रांनो, आम्ही कुत्र्या कुत्रे बघा मधीच येतोय
कुत्रे
मित्रांनो. ही मल्हार मामाची पोर आहे ती, मल्हार मामा पण बघत असतोय. जरा ह्यांना चार रट्टे दिलं ना ग बसते ते अशी. हा बघा मित्रांनो, आउट असं करायचं असतंय, असं फेकून असं करायचं असते. जुपकाई अशी उडत जात असते. हे धरत होत तू जुपकाई टाकू का मित्रांनो, कसलं सुंदर सुंदर आकाश काढले
मित्रांनो. जट काढायचं
मित्रांनो. मित्रांनो
होता
मित्रांनो लेम पोरं माधुरच्या ताई ती तुम्हाला सांगतो. हो काय खेळते रे बा कशी. हा तर इकडं खेळू का मी दादा? जरा खेळ जरा धर रे, येते का बघ.
हे बघा मित्रांनो, ओ काही हे विनोबा माझं पोरग खेळायला लागले जिपकली. ओ का जिपकली टाकली, ओ का उडी, ओ का रेस पाय गेला तरी दिना. ओ काही ओ का ओ का ओ का जिपकली उचलली. हो का आता हे दोन्ही वेळ छापणार आहे वाटतं जिपकल्या. हो का
मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, आलं किती वर आले ते? आधार घे, 31 वर आली देव का पप्पा. हा का मित्रांनो,
खेळायचं नसते आमच्या इथं.
पप्पा
आमच्या इथं जिपकळीनं खेळायचं नसतं.
तर मित्रांनो, मामा मी गेल्या बघा.
चला मित्रांनो, हे पोरले हे विट्याचा विनय तुम्हाला भेटणार आहे. तर आमचा गाडा आहे शुभ्या, आपला गाडा तायडू. चला मित्रांनो, दमलोय त्या कुत्र्याच्या नादात. मित्रांनो, कुत्र्यानं आम्हाला झोपवलंय. झोप झोपत आम्हाला चाटून चाटून हे केलंय मित्रांनो. बघा तर हे पण हलते काय मित्रांनो, माफ करा ती पोरगा पण बोलतोय. चला बाबा, गाडी चालू गेल्या, आता उठलंय बे. चला
कुत्रा मागं पळतंय भैया.
शिव शिव शंभो.
खूप खूप कर.
ए या, आला आला, चला चला पळा.
ओहो,
ए शरे, कुत्रा पण माहिती आहे रस्ता रोड.
इकडे
आई शपथच मित्रांनो.
लावणे बाय बाय.
का तिची मैत्रीण
ए डिंग टिका डिंग.
हो का शय्या. ओय ओय मित्र, हो का कुत्र पण आले हो का मित्र. वाढ
बस.
मित्र तुम्हाला दावले लोकांनी. हो का मित्रांनो, हे ना आजकाल मिशा काढल्या त्याने. हे ना चाचा तू काय केलंच मित्रांनो, कुरकुरच केलंय नुसतं. चाचा भजी भजी
हा भजे
ए भजी द्यायला लाका.
भजेला काय दोनच होतं रे.
ए भैया, आणि इकडं
चला मित्रांनो, घेतो, माफ करा.
बदक कुठं आहे त्या बदक?
अगं तिथं आहे.
कुठल्या नाही बदक कुठं आहेत आपली? मित्रांनो, ही रेणुका माताचं मंदिर आहे. पोरं तिकडं. ए तू कुठं चाललाय? हो का बदक बघा. या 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 इकडे ये, या या बया, कुत्र्याला बोलयो.
या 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 या, चल चल, या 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 या.
पप्पा, आम्ही खायला आणायला चाललोय.
ए तिकडे जाऊ नका, कुत्रं चावल, अजिबात जाऊ नका तिकडं, कुत्रा आहे तिथं. तो का हो का मित्र माझा, ते म्हणतात आम्हाला पण दावा हो का, हात करतात हात करतात. पाहुणं पाहुणं दोन हात वर करा, दोन हात वर करा, दिसत नाही. हा दिसलं दिसलं. पाहुणं खाली मुंडे वर पाय करा की दिसत नाही. <laughs> आव दिसत नाही याच्यात. मित्रांनो तो का तिथं सुरपट्ट्या तो का तिथं खेळायला चाललंय. गप ग तू बोलत जाऊ नको माझ्या संग.
पप्पा सारखे माझ्या बोटाला काय मारते.
काय नाही मावशे. तातो मामा, तातो मामा,
गेला की तुम्ही खायला.
तातो मामा, तातो मामा. <laughs> पोरगी रडायला लागल्या, तिला तिला काय झालं? मामा काय झालं? उठा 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 उठा, वाजले किती? छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. पडदा भारी वाटायला लागलाय आता. हा त्याच्यासारखं जाणार नाही. हा हा ए पिल्या.
का आवाजा उठले का काय? अरे देवा, अरे पिल्या, अगं काय आहे ग, काय आहे पिल्या?
डॉग डॉग डॉग.
पिल्या लागली रडायला आमच्या आवाजानं. दाजी का रडलं नाही आमचं? दाजी तुम्ही का रडला नाही? हा एवढा आमचा आवाज यावी. दाजी तुम्ही भ्यायला पाहिजे राव. हो का, हे सपार आहे आमचं मित्रांनो. दाजीनं आमच्या बघा पत्र्याचंच घर आहे, पण सलाबचं घर बांधल्यासारखं बघा केलंय, मस्तच वाटतंय.
दादी
आ लगा पाक पांढरं तडक काय ड्रे लाईट सुधी डिम यायला लागले.
आबा तुम्ही उठा.
कर काय?
बाच आहे बघा.
अरे ही I V
बघू ए थांबा बघू.
बदू नव बघू म्हणायचं, बदू कशाला?
तसं नाही वा म्हणायचं चल.
भाऊजी तुम्ही तिथनं आला ना, मला म्हणला ये तुम्ही, काय झालं
कुठलं का कुठं असं खायला घालायचं नाही का?
पिल्या? काय झालंय ग, का रडायला लागले तू?
हे उचलायचं, हे उचलायचं आणि आईच धरायचं.
राहिलं ना ते जाता किरकिर करायची राहिली ना ती.
नाही नाही, किरकिर का पण आवाजाला घाबरते. जरा जरी आवाज आला की
काढू
अरे देवा, तू आता मला भ्या लागली बाळा.
नाही, मला मी शिंकली ना
हसत्या हसत्या पण आईला हो का मित्रांनो, का हसते पण, काय तिला बोलायचं, रडत्या पण आवाज आला ना, हसत्या पण वे.
पप्पा का
आ
शिंक जरी आली ना आपल्याला तरी घाबरते.
नाही बाबा, आताच नाही करायचं. सर बाळा.
पप्पा
अरे हो, तुला ताप आला आहे का नाही?
कसा आहे महादेव?
मग तापाचं औषध पिली का तू? मग जा पेज जा बस. मग का कपाळाला असं लावलाय मद्राशा नवाने? अगं मद्राशीत माणसं तिकडे एवढी एवढी टिकली तर आडवी लावते, तू तर पूर्ण बसमच लावलाय आडवं. या या तुम्ही या, या तुम्ही या, तुम्हीच
इकडे त्याच्या पिल्याच्या तोंडात घाला तिकडं.
तुम्हीच पाहिजे होतं,
ही लय भारी बोलते, चित्रालाच बोलायला लावा म्हणजे माणसाला चटदिशी कळत काय बोलते.
तुम्हीच पाहिजे होतं.
मला काय म्हणली होतं का तुम्ही काय आणलेलं गाण्याला? गाण्याचं ती काय म्हणली? काय मागितलंय का मम्मीने?
त्याला बोलायला येत नाही, बोबडे बोलते, बोबडे बोलते त्याच्यामुळे.
पप्पा तापाला तांदूळ तळाला
जा की तोंड बीट पोच, जा की जा. जा की जा, औषध पेज जा. का केलं मग
गोळी चालल्या ना,
ए सोड आता मला.
गोळी चालल्या ते.
लगेच औषध प्यायला नाही. काय झालंय बाळा तुला?
काय झालं?
सोड सोड सोड.
ए बाळा, पिल्या, ए पिल्या, काय झाले? काय झालंय? ए तुझं काय आहे मध्ये मध्ये मध्ये? हा अगं ते काय आरसा बी बसम बघायला लागले त्याच्यात. हा अरे आज लय भारी व्हिडिओ केलंय.
गाण्याचं मागितलंय मला.
कटलं.
गाण्याचं.
हा हा. <laughs>
आय ग,
ए पिल्या.
आय ग.
पप्पा मग
मित्रांनो, सकाळी एक व्हिडिओ खूप कॉमेडी आहे, तुम्हाला आवडेलच नक्की. कारण का व्हिडिओ बेंद्राचं आज बेंदूर आहे, त्याच्यामुळं बेंद्रावरून व्हिडिओ खूप छान केला आहे आम्ही दोघांनी. हो का, हे माझी मुलगी आहे, मुलगीनं न म्या केला आहे. तुम्हाला नक्की यूट्यूबला म्या सोडलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकताय, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप छान व्हिडिओ केला आहे आणि पोरगी खूप छान बोलल्या, एवढी म्हणजे आबरू माझे काढल्यावानीच काढले तिनं आज बेंद्राच्या मुहूर्तावर. आय काय झालंय, काय झालंय?
मग इडवचा पैसे द्या आता.
नको बाया बोलूच तू बेत्या आवाजाला, एवढा आवाज आहे आमचा. <laughs>
पप्पा मी इडो केला पैसे द्या.
हा हा.
इडो केला पैसे.